अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हाय हॅलो नमस्कार सर्वांना. मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare Vlog. तर चला, आज आहे दत्त जयंती, म्हणजेच आज दत्त महाराजांचा जन्मदिवस आहे. तर आपण आज तो साजरा करणार आहोत. त्यासाठी इथे जे मंदिर आहे ना, तर तिथे हनुमानाचं मंदिर पण आहे, दत्तांचं मंदिर पण आहे, शनी महाराजांचं पण मंदिर आहे. खूप छान अशी सजावट केलेली आहे त्यांनी. मस्त असा पाळणा वगैरे डेकोरेट केलेला आहे, बघू शकतात तुम्ही. छानसा असं फोटो वगैरे ठेवलेला आहे दत्त महाराजांचा आणि छान फुलांनी सजवलेला आहे तो पाळणा जो आहे तो. कारण की दत्त महाराजांचा जो जन्म आहे ना, तो संध्याकाळी 6 वाजता साजरा केला जातो. तर मग त्यासाठी आम्ही पण गेलो होतो. तर म्हटलं चला, मला वाटलं होतं की संध्याकाळी होईल, पण नंतर मला कळालं की दत्त महाराजांचा जो जन्म असतो तो 6 वाजता साजरा केला जातो. तर मग तिथे गर्दी झालेली होती. इथे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं आणि एवढं मन प्रसन्न होत होतं ना इथं गेल्याच्या नंतर, तर बास. आणि तिथून येऊशी पण वाटत नव्हतं मला तर रिटर्न. असं वाटायचं की तिथेच थांबूयात आपण. मस्त अशी तिथं पूजा वगैरे झाली, नैवेद्याचे वगैरे दाखवायचं होतं. ब्राह्मण वगैरे काका आलेले होते, तर ते पूजा वगैरे करायला सुरुवात केलेली होती, कारण की आरतीची तयारी करत करत चालू झालेलं. आणि त्यानंतर मग प्रसाद वगैरे ग्रहण जो करतो आपण, तर ते पण इथे चालू होतं. त्यानंतर बघू शकतात खूप सुंदर असं फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि जो अगरबत्तीचा वास होता तो खूप छान उमत होता. खूप असं पॉझिटिव्ह वाईब्स येत होतं तिथं गेल्याच्या नंतर, शांत असं वातावरण वाटायचं. आणि इथे बघू शकता स्वामींची पण मूर्ती आहे आणि दत्त महाराजांची पण मूर्ती आहे. इथं भरपूर जणांनी प्रसाद वगैरे दिलेला होता. आणि असं म्हणतात की दत्त जयंतीला पिवळं वस्त्र म्हणा किंवा पिवळं अन्नदान केलेलं कधीही खूप चांगलं असतं. तर प्रत्येकजण तिथं दान वगैरे करत होतं, कोणी पेढे म्हणा, जसं ज्याच्या ज्याच्या इच्छेने येईल तसं तसं ते देत होते.
ओम प्राणाय स्वाहा, ओम बाणाय स्वाहा, ओम दानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा.
त्यानंतर मग इथे आरतीसाठी तयारी चालू होती, त्यामुळे आधी एक नैवेद्य वगैरे त्यांनी दाखवून घेतला होता आणि इथे आरती सुरू होती.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, कंठे जटे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान प्रेमात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. बोले सर्वे गागर्या.
त्यानंतर मस्त अशी आरती झाल्याच्या नंतर आम्ही गेलो पाळण्याच्या तिथे, कारण की इथे पाळणा वगैरे म्हणणार होते. सो इथं यूट्यूबला लावून आम्ही म्हणत होतो आणि जो काही गाड्यांचा वगैरे आवाज होता तो कॅप्चर होत होता, म्हणून मग मी इथला आवाज जो होता तो डायरेक्टली कमी करून टाकलेला आहे. खूप छान वाटत होतं.
मस्त की लहान बाळाच्या बारशाला गेले असं वाटत होतं मला तर. आणि खूप भारी सगळेच जण मस्त असा पाळणा म्हणत होते आणि छान डेकोरेशन केलं होतं. मग मला पण खूप असं आवडलं. आणि पहिल्यांदा मी दत्त जन्माच्या याच्यासाठी गेलेली होती, फर्स्ट टाईम होता हा माझा. आणि मला खूप असं आवडतं की नाही का जिथे देवाचा काही कार्यक्रम वगैरे चालत असेल तर ते खूप आवडतं, कारण की त्या गोष्टी ज्या आहेत ना आपल्या लाईफमध्ये सगळ्या पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी होतात आणि जी निगेटिव्हिटी असती ती नक्कीच दूर होती. माझी पण इच्छा होती की गुरुचरित्राच्या पारायणाला बसायचं, पण माझ्याकडून नाही शक्य झालं ह्यावेळेस. पण मग असं झालं की दत्त जयंतीला पण आपल्याला जाता येणार नाही का, कारण की स्वामींच्या केंद्रात दुपारीच सगळा काही कार्यक्रम होत असतो. आणि मग म्हटलं आता इथे जवळ आहे तर मला कळालं की इथे होणार आहे कार्यक्रम. मग आमच्या शेजारच्या काकूंना मी कॉल करून म्हटलं की नाही का आपण पण जाऊयात, तर त्या बोलल्या जाऊयात आपण. आणि हा जो दत्ताचा जन्म असतो ना तो मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला होतो. खूप असं त्याचं महत्त्व आहे, कारण की दत्त महाराजांना तीन नावांनी ओळखलं जातं, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वरा ह्या तीन नावांनी ओळखलं जातं. आणि हा जो मुहूर्त असतो तो खूप महत्त्वाचा मुहूर्त असतो जर बघायला गेलं तर. आणि बघू शकतात तुम्ही खूप छान डेकोरेशन केलेलं होतं इथे मस्त. असं औदुंबराला प्रदक्षिणा वगैरे घालायचे असतात, 11 प्रदक्षिणा घातल्या तर चालतं, खूप छान असतं. मग आम्ही पण प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. पूर्ण जे झाड होतं ना औदुंबराचं तिथे पूर्ण डेकोरेट केलं होतं आणि खूप छान असं वाटत होतं. बघू शकतात अगरबत्तीचा जो वास आहे तो सगळीकडे दरवळतोय आणि खूप असं मस्त वाटत होतं. त्यानंतर मग आम्ही 11 प्रदक्षिणा वगैरे घातलेल्या आहेत. आणि नंतर नंतर जास्त गर्दी व्हायला लागली जेव्हा जन्म वगैरे झाला त्याच्यानंतर. आणि प्रत्येकजण इथं असं हे करत आहे, औदुंबराला प्रदक्षिणा घालता घालता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप म्हणत म्हणत फेऱ्या घालत आहे. त्यानंतर आम्हाला प्रसाद दिला, मी आणि काकूंनी प्रसाद घेतला. इथे मस्त अशी खिचडी आणि केळीचा प्रसाद होता. मस्त असा एन्जॉय केला, कारण की उपवास होता आणि कुठे गेल्याच्या नंतर देवाच्या इथे आपल्याला प्रसाद तर नक्कीच भेटतो. त्यानंतर इथं हनुमानाच्या मंदिरात आहे ना हनुमान चालिसाचं पठण सुरू झालेलं आहे. रोज संध्याकाळी 8 वाजता असतं, 8 ते 10 भजन वगैरे पण असतं आणि खूप छान असं होतं.